नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत पक्ष्यांचं ज्यूसबार प्रोजेक्ट क्रमांक 4मध्ये. एक मित्र एक वृक्ष या ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपण करत असताना पक्ष्यांना उपयोगी असणारी झाडं तर आपण लावतोच. परिसरातील वन्य प्राणी असतील, पक्षी असतील, त्यांचा या परिसरामध्ये वावर वाढलेला आहे. पक्षी या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणावरती येत आहेत. हे करत असताना पक्ष्यांना 12 महिने अन्न कसे मिळेल या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करत आहोत. त्याचबरोबर पक्ष्यांना व परिसरातील खारुते असेल, ससे असतील, यांना पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून या ठिकाणी आपण बशीच्या आकाराचा पाणवठा तयार करत आहोत. आपल्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असे बशीच्या आकाराचे पाणवठे आपण तयार केलेले आहेत आणि त्यामध्ये 12 महिने पाणी आपण ठेवतो. तर आज या प्रोजेक्टला आपण बशीच्या आकाराचा पाणवठा तयार केलेला आहे. उद्यापासून हा पाणवठा पक्ष्यांसाठी भरला जाईल. त्यामध्ये असंख्य असे पक्षी पाणी पिऊन जातील. एक मित्र एक वृक्ष या ग्रुपवरती पाणवठ्यासाठी मदत म्हणून आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला 10 ते 15 मिनिटांमध्ये प्रतिसाद मिळाला आणि लोकांनी त्यांच्या स्व स्व इच्छेनुसार यासाठी डोनेशन दिलेलं आहे. हा पाणवठा नक्कीच खूप सुंदर झालेला आहे. 1000 ते 1200 लिटर किंवा त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये मावणार आहे. आपणसुद्धा आपल्या परिसरामध्ये पक्ष्यांसाठी झाडे लावा. पक्ष्यांना नैसर्गिक अन्न कसे मिळेल या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करा. त्याचबरोबर पक्ष्यांसाठी, आपल्या परिसरातील वन्य प्राण्यांसाठी यासारखे पाणवठे तयार करा. धन्यवाद.